उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचे भाऊ प्रकाश शिंदे यांच्या मालकीच्या रिसॉर्टमध्ये एकशे पंचेचाळीस कोटींचे ड्रग्ज सापडले, पण त्या प्रकरणात शिंदेंच्या भावाचं नाव पोलिसांनी लपवलं असा धक्कादायक आरोप ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी केलाय. ही कारवाई साताऱ्याच्या सावरीगाव इथं झाल्याचं अंधारेंनी सांगितलं. पण संशयित आरोपींची नावं पोलिसांच्या एफ आय आरमध्ये नसल्याबाबतही अंधारेंनी आक्षेप घेतला होता.
प्रकाश संभाजी शिंदे हे एकनाथ संभाजी शिंदे यांचे सख्खे भाऊ आहे. एकनाथ संभाजी शिंदे यांचे दुसरे बंधू सुभाष संभाजी शिंदे. आता पोलीस रेकॉर्ड आणि बातम्या आणि काल हर्षवर्धनजी बोलले त्याच्यानुसार या तीन लोकांना जेवण कुठून जात होतं, तर या तीन लोकांना जेवण या या हॉटेलमधून जात होतं. जे हॉटेल प्रकाश शिंदे यांचं, जे हॉटेल रणजित शिंदेने चालवायला घेतलं, जे हॉटेल रणजित शिंदे हा दरेगावचा सरपंच आणि युवा सेनेचा तालुका प्रमुख. पोलिसांनी प्रेस नोट काढली. पोलिसांच्या प्रेस नोटमध्ये पंचेचाळीस किलोच्या ड्रग्जचा विषय आला, पण पोलिसांच्या या प्रेस नोटमध्ये जी तीन नावं मी वाचली, तीन तीन नावं याच्यात नाहीयेत.
मुंबई पोलिसांच्या गुन्हे अन्वेषण शाखेने तेरा डिसेंबरला प्रकाशित केलेल्या एका प्रेस नोटमध्ये एकशे पंधरा कोटींचा मुद्देमाल हस्तगत करत तीन लोकांना अटक केल्याचा उल्लेख आहे. सुषमा अंधारे यांच्या पत्रकार परिषदेनंतर सतरा डिसेंबरला पोलिसांनी आणखीन एक प्रेस नोट काढत त्यात त्या आरोपींची नावं दिली आहेत आणि ते पळून जाण्याचा धोका असल्यामुळे ती यापूर्वी जाहीर केली नव्हती असं म्हटलंय. ज्या ठिकाणहून मुद्देमाल जप्त झाला ते रिसॉर्ट प्रकाश शिंदेच्या मालकीचं आहे असं सांगत शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांवरही अंधारेंनी आरोप केलेत आणि एकनाथ शिंदेंनी राजीनामा देण्याची सुद्धा मागणी केली आहे.
मोहोळांचा राजीनामा मागता पार्थ पवारचा राजीनामा मागितला होता. आता पार्थ पवार आणि मोहोळ या दोघांचा तर राजीनामा घेतलाच पाहिजे, घेतलाच पाहिजे. पोराचं नाव येतंय म्हणून जर बापाचा राजीनामा मागितला जातो तर त्याच न्यायाने भावाचं नाव येतं म्हणून भावाचा राजीनामा मागितला पाहिजे. अपेक्षा आहे की या राज्यातले किती आमदार, किती खासदार या राजीनाम्याची मागणी करतात, ज्यांना महाराष्ट्राच्या भविष्याची चाड असेल.
प्रकाश शिंदेंनी हे सगळं राजकीय सुडापोटी केल्याचा प्रत्यारोप करत माफी न मागितल्यास अब्रू नुकसानीचा दावा ठोकण्याचा इशारा दिलाय.
माझा जागेशी काही संबंध नाही. उबाठा आणि काँग्रेसच्या काही नेत्यांनी माझ्या विरोधात केलेले आरोप बिनबुडाचे आणि निराधार आणि खोटे आहेत. केवळ सनसनाटी निर्माण करण्यासाठी ते केले जात आहेत. एमडीचा साठा जिथे सापडला ती जमीन भूमिहीन शेतकऱ्यांच्या मालकीची आहे. तो कारखाना किंवा जमीन माझ्या मालकीची नाही.
ती जमिनीशी माझा कोणताही संबंध नाही. माझ्या मालकीच्या कोणत्याही जागेवर छापा टाकलेला नाही. जिथे छापा पडलाय ती जमीन जमिनीपासून अडीच ते तीन किलोमीटर आहे. केवळ राजकीय दोषापोटी हे सर्व आरोप केले जात आहे. आमच्या कुटुंबाला बदनामी करणाऱ्या कायदेशीर नोटीस मी देणार आहे. त्यांनी आरोप मागे घेतले नाही तर त्यांच्या विरोधात आबरू नुकसानाचा दावा दाखल केला जाईल.
शिंदेंच्या पक्षाच्या वतीने मंत्री शंभूराज देसाई यांनी या प्रकरणावर ही प्रतिक्रिया दिली आहे.
की आदरणीय शिंदे साहेबांचा आणि प्रकाश शिंदे साहेबांचा दुरान्वयानंही या प्रकरणाशी कसलाही संबंध नाही. कुठल्याही चौकशीला आम्ही सामोरं जायला तयार आहोत, पण केवळ शिंदे साहेबांचं नाव घ्यायचं, सनसनाटी निर्माण करायची आणि स्वतःच्या पक्षात मी कशा पद्धतीनं शिवसेनेला आदरणीय शिंदे साहेबांना या ठिकाणी डॅमेज करते हे भासवण्याचा प्रयत्न श्रीमती अंधारे करतायत. जर तुम्ही हे अशा पद्धतीचं वक्तव्य मागं घेतलं नाही तर जसं नाशिक प्रकरणात तुम्ही माझ्यावर आरोप केला आणि तुम्हाला न्यायालयीन प्रक्रियेला सामोरं जावं लागलं, तसंच याही प्रकरणात तुम्हाला निश्चितपणानं न्यायालयीन प्रक्रियेला सामोरं जावं लागेल.
राज्यातल्या इतर विरोधी पक्षांनी सुद्धा या प्रकरणात शिंदे सेनेवर टीकेची झोड उठवली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मात्र अजून तरी याबद्दल कोणतंही वक्तव्य